नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
सोशल मीडियावर हिंदू धर्मियांच्या भावना दुखावणारी वादग्रस्त पोस्ट शेअर केल्याप्रकरणी गुन्हा दाखल असलेल्या sawantwadi शहरातील संबंधित युवतीला आज sawantwadi पोलिसांनी ताब्यात घेतलंय. malvan येथील ज्वेलर्स शॉपमधून दागिने घेण्याच्या बहाण्याने सोमवारी चोरी करून पसार झालेल्या तीन संशयित महिलांना malvan येथील ज्वेलर्स शॉपमधून दागिने घेण्याच्या बहाण्याने सोमवारी चोरी करून पसार झालेल्या तीन संशयित महिलांना शिरगाव येथील जागरूक ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे शिरगाव बाजारपेठेत संशयितरित्या वावरताना आढळल्या असता त्यांना मंगळवारी दुपारी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. मुंबई गोवा महामार्गावर हळवल फाट्यावरील अवघड वळणावर मुंबईहून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या कारचा अपघात झाला. हा अपघात दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास झालाय. यामध्ये तीन जणांना दुखापती झाल्या असून त्यांना उपचारासाठी kankavli उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. दहावी बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेसाठी आता विद्यार्थ्यांना दहा मिनिटे वाढीव वेळ मिळणार आहे. परीक्षेची प्रश्नपत्रिका वाचण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी ही वाढीव वेळ मिळणार आहे. महाराष्ट्र बोर्डाने परिपत्रक काढून याबाबतची माहिती दिली आहे. वादग्रस्त पोस्ट प्रकरणी sawantwadi शहरात शेकडोंच्या संख्येने हिंदू धर्मीय एकवटले होते. हे सर्व हिंदू धर्मीय रॅलीने शहरातून नगरपालिकेच्या दिशेने व sawantwadi पोलीस ठाण्याकडे मार्गस्थ झाले. त्यानंतर निवेदनं सादर करण्यात आली. यावेळी हिंदू धर्मीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात महिलांचाही मोठा सहभाग होता.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.